नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आजचा विषय, चला निवांत मारूया गप्पा तुमच्याशी. फक्त आजचा विषयच असा आहे की फक्त मी तुमच्याशी मनसोक्त बोलायला आलो, कारण तुम्ही आहे ना, तुम्ही लय मोठं लाख मोलाचं काम केलंय. जो मला सपोर्ट देऊ राहिलो ना, त्याबद्दल तुमचं कितीही जरी अभिनंदन केलं ना, कितीही अभिनंदन केलं ना, तर ते थोडंच पडन, कमीच पडन. तुमचं वाह वाह करायसाठी ना माझ्याकडे शब्दसुद्धा अपुरे आहेत. काय म्हणणे नाही, त्याची नाही शब्दानं त्याची तुलना होणार नाही. इतकं माझ्या मित्रमंडळींना तुम्ही इतकं मला भरभरून प्रोत्साहन दिलेलं आहे ना, खूप खूप छान वाटलं बा, मन भरून आलं. म्हणून चला म्हणलं यायला आज गप्पाच मारू. कसं आहे, काय आहे, तुम्ही कसे आहात, आम्ही कसे आहात. आम्ही जे आहे ते तुमच्या पुढे आहेत, पण तुम्ही कसे आहात हे तुम्ही एकदा मला कमेंट करून सांगा भाऊ. आम्ही कसे आहेत, काय आहे, कुठून बोलता, काय बोलता, हे आम्हाला कळायला पाहिजे. पहा कसं आहे ना, तुम्ही लय खरंच खरंच पुन्हा म्हणजे डबल एकदा सांगतो की तुम्ही जे कार्य करू राहिले ना भाऊ, ते जे साथ संगत करू राहिले, जे सपोर्ट करू राहिले ना, वाखण्याजोग आहे, वाखण्याजोग आहे. काही हरकत नाही मित्रांनो. चला सहज म्हणून गप्पा म्हणून गप्पा मारायच्या म्हणून, पण काहीतरी गप्पेला विषय असावा. गप्पा मारायच्या म्हणल्यावर विषय असावा काहीतरी, म्हणून एक सहज म्हणून सांगतो तुम्हाला बा की निसर्गामध्ये आहे ना, निसर्गामध्ये तुम्ही माझे शेतकरी बंधू काही असतील बिचारे, काही शेतकऱ्याचेच लेकरं पण ड्युट्याला लागेल, मोठमोठ्या नोकऱ्या करू राहिलेत असतील ना असे, काय हरकत नाही. त्याचं बिचाऱ्याचं ते स्वतःच्या पायावर उभे आहेत, कमवतेत, छान आहे, आनंद आहे. काय आहे ना, शेतकरी म्हणला ना की शेतकऱ्याच्या बांधावर झाडं झुडपं आले. आता तुम्ही माणसाने हा काय घातला मन मधात विषय, पण विषय पाहिजे ना हो आपल्याला, बोलायचं नाही एकमेकाला तर विषय पाहिजे. म्हणून काय आहे ना, शेतकऱ्याच्या बांधावर पूर्वी बांध बांध होते, बांध सोळा सोळा एवढाले बांध पूर्वी, कारण बापदाद्याला जमिनी तेवढे शंभर शंभर एकरापर्यंत होत्या. मग बांध म्हणजे बांधच, सोलाचे बांध, आणि त्याच्यावर झाडं. आता तुम्ही पाहिलं ना, जर मागं गेले ना तुम्ही तर तुम्हाला आठवण की खरंच केव केवढ्या केवढ्याला झाडं होते, केवढ्याले आंब्याच्या आंबऱ्या होत्या, केवढ्याचे बोरीचे किती बन होते मोठमोठाले, बाबळीचे बाबळ बन होते मोठमोठाले, अहो जांभळीचे बी जांभूळ बन होते मोठमोठाले. अहो लय लय तुम्हाला काय सांगावं, जग जग म्हणजे हे एक एखाद्या कवीच्या नजरेतून जर तुम्ही पाहिलं ना तर तो तुम्हाला दिवसभर उठू देणार नाही कवी एखादा, कारण इतकं त्याच्यामध्ये या निसर्गामध्ये जादू भरलेली आहे.
खूप काही, खूप काही. आणि सगळं आपल्यालाच बहाल केलेलं आहे निसर्गानं, त्याला स्वतःसाठी काही ठेवलेलं नाही आहे. खरं आहे काय तुम्ही सांगा, सावलीत बसायचं असं नाही एखाद्या झाडाच्या, तर आपण काही त्याला पाणी टाकेल नसते कुठल्या बी आपल्या शेतातल्या, तर आपण त्याचं संगोपनच केलेलं असते. पण तुम्ही कुठं जरी चालले ना, हवा आली, ऊन आहे, पाऊस आहे, काय पटकन आपण झाडाखाली गाडी उभी करतो आणि लगेच थांबतो. काय सेवा करेल आपण त्या झाडाची म्हणून त्याच्या आसऱ्याला बसलो. काही रुपयाची सेवा करेल नाही आपण त्या झाडाची, पण तरी त्याच्या आसऱ्याला उभे आणि त्यानं काही आपल्याला असं मुळीचा काही ढोसा द्यायला नाही. जसे खोडसाळ लोक पायाचा ढोसा देतात एखाद्याला, तसं त्या बिचाऱ्यानं काही मुळीचा ढोसा द्यायला नाही की धका इथून तुमचं काय मी घेऊन खायले काय, असं काहीच नाही. ते झाडाजवळ, त्या निसर्गाजवळ तेवढी शक्ती आहे की एखादा क्रूर कर्मा जरी आला तरी ये बैस आराम कर, एखादा सज्जन जरी आला तरी तू पण ये बैस आराम कर. हे निसर्गात तेवढी ताकद आहे. काय झालंय शेतकरी मित्रायनं काय मोठे जे मी पहिला विषय मांडला की बांध सोळा सोळाचे होते, आता सोळा सोळाचे बांध एवढ्यावर आले, इंचावर आले, इंचावर इंचा पहा नाही तुम्ही चारच बोटाचा बांध आहे, याचा माल त्याच्या वावरात पडतोय त्याचा माल याच्या वावरात पडतोय, बांध दिसाचा मालाचा पत्ता नाही. हे असं पहा तुम्ही अनुभव, आता तुम्ही अनुभव घ्या आणि मग मला सांगा. तर काय जे बांध होते त्या बांधावर मोठमोठाले झाडं होते, लिंबाचे असतील, बाबळीचे, बोरीचे, बिब्याचे, अहो काय काय टेंभुर्णाचे, लय मोठं करवंदाच्या जाळ्या. आता फक्त ती एकच जाळी राहिली फक्त आता चिल्लारीची, चिल्लारीची की तिच्या चार हात अंतरानं गेलं तर बरं, नाही तर ती अशी गुंतून घेते ना माणसानं माणसाला ती कुठं मोठं दिसती. करवंद बी आहेत समजा इतके तितके, पण काय झालं ह्या शेतकरी मित्रायनं लय जंगलतोड केली, जंगल तोडून टाकले आणि ज्या गावाला लाखो झाडी होती त्या गावाला शेकड्यात झाडं भेटू राहिली, शेकड्यात. आता शेतामध्ये जर गेले ना, शेतात जर गेले तर जर बसायचं असलं ना तर उन्हाच्या बारी छत्री घेऊन बसावं लागतंय, अंगावर छत्री, सावली. मोठाले झाडे होते तोडून टाकले आणि छत्री नाही घेणार तर काय घेणार आहे आता बसायला, बरोबर आहे ना. ह्या अशी गत आली पहा शेतकऱ्यावर. काय बंधुजन हो, विषय जरी गप्पाचा असला पण गप्पामध्येच एक सांगणं चाललं की पर्यावरणाचा बी संतुलन आपल्याला राखता आलं पाहिजे, झाडं तोडले नाही पाहिजे, जंगलतोड झाली नाही पाहिजे. कारण झाडं इतके काही आपल्याला देऊन जाणारे असतात भाऊ, देऊन. आम तुम्हाला सांगतो, आमच्या गावात एक म्हातारं एकशे दहा वर्ष जगलं, काहून जगलं? त्याच्या खिशात आहे ना कधी पा इतका लिंबाचा पाला असायचा, का वा लिंबाचा पाला खायचा. एकशे दहा वर्ष दिगलं आणि बंदेची बंदेच जात दात तशीच शाबूत पडले नाही. कारण निसर्गात दे नाही तर मग त्याचा उपयोग करचाल तसं ते देईल. काय ना, लिंबाचा काढा, लिंबाचे पानं, लिंबाच्या अत्तर सालीचा काढा, हे सगळं माणसाच्या शरीरासाठी पोषक आहे. तुळशीचा काढा माणसासाठी पोषक आहे. जांभळाचे जांभूळ बिया तुमच्या शुगरसाठी पोषक आहे. तुमचं जर तुम्ही म्हणसान की बुवा आपल्याला जांब पेरू म्हणतो, पेरू, पेरूचे पानं, पेरूचे त्या शेंडे, पेरूच्या झाडाचे शेंडे मस्त चावून चावून खाल्ले ना शुगर हटती. जांभळीच्या बिया जर खाल्ल्या ना तर शुगर हटती. भोंबारा जर येत असेल ना तुळशीचे पानं त्याच्यात मिरे टाकून काढा जर बनवून प्याला तर आपली सर्दी चालल्या जाती. हा, तुम्हाला दम्मा असेल काही असेल, अहो काय जगामध्ये खूप काही खूप काही सृष्टीनं राखून ठेवलेलं आहे. पण काय झालंय, आपण माणसं थोडे वेगळ्या वळणावर गेलो, आपल्याला सृष्टीचं देणं घेणं राहिलं नाही. पहिल्यांदा लोकायला सपरं होते, थंडगार हवा, गवत कापून शेकारून मस्त बनवत होते. आता ते झालं, आता आपल्याकडं सगळीकडं सलापा आले, सलापा आले. आता काय सृष्टीचा नाश करून आपण सलापात राहू राहिलो. काही हरकत नाही, सलापात राहा बाबा, पण जे तुमच्याकडं झाडं झुडपं बांधावर जे काय आता तरी तोडू नका. कारण ते आहे ना, एक झाड एक झाड म्हणतेत कितीतरी याला ऑक्सिजन पुरवतंय आणि त्या झाडावरच आपलं जीवन आहे. आपल्याला जर डायरेक्ट कार्बन डायऑक्साईड, ते कार्बन डायऑक्साईड घेतात आणि ऑक्सिजन सोडतात बिचारे. आपण जर तोडूनच टाकलं तर सगळ्या जगात कार्बन डायऑक्साईडच होईल आणि ऑक्सिजन भेटणार नाही, मग तर फडून मारणं लागेल. ते टाक्याचे आणि सिलेंडरचे ऑक्सिजन कवर पुरणार आहे, कवर पुरणार आहे ते ऑक्सिजन. त्याच्यासाठी आपण निसर्गाचा समतोल राखूया, हे एक मनाशी खुणगाट बांधू, बरोबर ना. आणि आपण जे आतापर्यंत ज्या काय गप्पा मारायचा विषय घेतला होता, मीच मपल्या गप्पा तुमच्या पुढं सुरू आहे. तुमच्या गप्पा मला काहीच ऐकायला आल्या नाही, काहीच नाही. ज्या गप्पा मी तुमच्याकडून ऐकल्या नाही त्या गप्पा मी तुमच्याकडून कमेंटद्वारे पाहू शकतो की बा मै भावाईनं, बहिणीनं, आजोबानं, आजीनं, काकानं हे काय काय बा मला काय काय सजेस्ट केलंय, काय काय नाही. तुम्ही मात्र एक कमेंटमध्ये काही ना काहीतरी सजेशन देत चला पा. तुम्ही मला लय मोठं प्रोत्साहित केलं म्हणून मी तुमच्या समोर नेहमी नेहमी यायचा आग्रह धरतो, कारण तुम्ही प्रोत्साहित केले. तुम्ही जर मला प्रोत्साहनच दिलं नसतं, प्रोत्साहितच जर केलं नसतं ना मित्रांनो, खरंच मी नसतो, मग ते डिसमोड झाला असता त्या गोष्टीचा. माणूस काय होतं, नर्वस होऊन जातो, जाऊ द्या काय बा त्याच्यामध्ये काही ठेवलेलंच नाही, कोणी त्या गोष्टीला व्हॅल्यूच देत नाही आहे, तर मग ते डिसमोड होऊन जातो. पण इथं डिसमोड तुम्ही माझा डिसमोड केला नाही, माझ्यात ऊर्जा भरली.
तुम्ही माझ्यात सपोर्ट देऊन जी ऊर्जा भरली, खरंच तुम्ही अभिनंदनाचे पात्र आहे. तुम्हाला जितक्या जितक्या प्रमाणात अभिनंदन करावं तितके बी ते कमीच पडन. मित्रांनो, तुम्ही मला जे साथ देतात ना, पुन्हा एकदा तुम्हाला नमस्कार करतो आणि मी जे आपल्याशी जे बोललो ते थांबवतो. धन्यवाद.